हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार 10 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. तेजस्विनी म्हणजे सखीची खरी आई सरकारच्या तावडीतून सुटलीये आणि ती चक्क सखी सदन चाळीमध्ये पोहोचलीये. पण तिला माहीत नाहीये की येथेच सखी आणि कान्हाचा साखरपुडा होतोय. आपली मुलगी एवढ्या वर्षानंतर कशी दिसते हे सुद्धा तिला माहीत नाहीये. पण साईबाबांच्या कृपेमुळे सखीला तेजस्विनीचा म्हणजेच तिच्या खऱ्या आईचा आशीर्वाद मिळालाय. तेजस्विनीने सखीच्या डोक्यावर हात ठेवलाय, तिला आशीर्वाद दिलाय. आणि एवढंच नाही तर कान्हाने सरकारच्या गुंडांची धुलाई करून तेजस्विनीला वाचवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. पण त्याच वेळेस सरकार तेथे आली आणि तिने तेजस्विनीला पुन्हा एकदा कैद केलं. पण साईबाबांनी एवढा मोठा चमत्कार घडवलाय, मग लवकरच खरी तेजस्विनी, खरी सरकार जगासमोर येणार आणि सरकारचं खोटं रूप सुद्धा सगळ्यांना समजणार, एवढं मात्र नक्की. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी सदन चाळीमध्ये सरकार ही बसलेली असते, तर सखी साखरपुड्याचे सगळे विधी करत असते. अजून कान्हा आणि दाभाडे मावशी बाहेर आली नाही म्हणून सगळ्यांना त्यांची काळजी वाटत असते. तर सरकारला मात्र खूप राग आलेला असतो. ती मीनाक्षी आणि परशुरामकडे रागारागाने पाहते. मीनाक्षीला इशारा समजतो, ती सरकारजवळ येते आणि विचारते की काय झालं. तर सरकार म्हणते, येथे काय टाइमपास चालू आहे, किती मिसमॅनेजमेंट सुरू आहे, कधी होणार हा साखरपुडा, साखरपुड्याला सुरुवात कधी होणार, आतमध्ये जा आणि त्या कान्हाला आणि त्या दाभाडेला बोलवून आण. मीनाक्षी ही जाणार, इतक्यात दाभाडे मावशी आणि कान्हा बाहेर येतात. तेव्हा सखी ही दाभाडे मावशीजवळ जाते आणि म्हणते, मावशी येथे विधी सुरू होते ना म्हणून मला आतमध्ये नाही येता आलं, तुमची तब्येत आता कशी आहे? दाभाडे मावशी म्हणते, मी एकदम धडधाकट आहे, मला कुठे काय झालंय, आता तुमचा साखरपुडाच करायचा आहे. तेव्हा मीनाक्षी तेथे येते आणि दाभाडे मावशीला विचारते, साखरपुड्याच्या सोहळ्याला सुरुवात करायची का? दाभाडे मावशी सांगते, नाही अजून, मुहूर्ताला 1 तास बाकी आहे, 1 तासानंतरच साखरपुड्याचा सोहळा होईल. हे ऐकून सरकारला आणखीनच राग येतो. दाभाडे मावशी म्हणते, कान्हा आणि सखी तुम्ही सर्वात आधी साईबाबांचं जोडीने दर्शन घेऊन या, साईबाबांची पूजा करा, मगच तुमचा साखरपुडा होईल. सरकार खूप चिडते, दोन्ही हाताच्या मुठा आवळते आणि जोरात ओरडते, ए दाभाडे. आणि हे ऐकून चाळीतील सगळ्या लोकांना मोठा धक्काच बसतो. सखी आणि कान्हा सुद्धा खूप घाबरतात की आता सरकार दाभाडे मावशीला काय बोलणार आहे. सरकार उठते, पण त्याच वेळेस तिला आठवतं की काल रात्री सखी काय बोलली होती, माझी या साखरपुड्यासाठी एकच अट आहे, तू चाळीत यायचं आणि चाळीतील कोणाचाही अपमान करायचा नाही. त्यामुळे सरकारचा नाईलाज होतो आणि ती चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणते आणि दाभाडे मावशीला म्हणते, काय करायचं ते लवकर करा, पण साखरपुडा लवकरात लवकर व्हायला हवा. दाभाडे मावशी म्हणते, ठीक आहे, आधी त्यांना साईबाबांचं दर्शन घेऊन येऊ दे, मग आपण सोहळ्याला सुरुवात करूया.
सखी आणि कान्हा दोघेही साईबाबांच्या मंदिरात जातात. दोघे जोडीने साईबाबांच्या गळ्यात हार घालतात. त्यावेळेस दोघे एकमेकांकडेच पाहत असतात. या दोघांचा स्पर्श एकमेकांच्या हाताला होतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरून गेलेले असतात. सखी आणि कान्हा लग्नाआधी पहिल्यांदाच एकमेकांकडे असे पाहत असतात आणि त्यांना एकत्र साईबाबांची पूजा करताना पाहून सगळ्यांनाच आनंद होतो. दाभाडे मावशी आणि चाळीतील माणसं खुश होतात. कान्हा आणि सखी एकमेकांशी काहीच बोलत नाही, पण आता आपला साखरपुडा होणार आहे, आपण आयुष्याचे जोडीदार होणार आहे अशी भावना मात्र त्यांच्या मनात येते. दोघे साईबाबांच्या गळ्यात हा हार बांधतात आणि साईबाबांना मनोभावे नमस्कार करतात. साईबाबाही त्यांना आशीर्वाद देतात. तर इकडे सरकारची माणसं काल कोठडीमध्ये येतात. तेथे सगळ्या मुंग्या झालेल्या पाहून त्यांना मोठा धक्काच बसतो. पण तेजस्विनी म्हणजे सखीची खरी आई, जी घोंगडी घालून बसलेली व्यक्ती तेथे असते, ती तेथे नसते, गायब झालेली असते. या दोन गुंडांना मोठा धक्काच बसतो. हा मुंग्यांचा प्लॅन त्या बाईने जाणून बुजून केला होता. ती येथून पळून गेलीये. सरकारला जर हे कळलं तर ती आपला जीव घेईल. तिला लवकरात लवकर शोधून काढावं लागेल असं म्हणून हे गुंड त्या व्यक्तीला शोधायला बाहेर पडतात. तर इकडे सखी आणि कान्हा या दोघांच्या साखरपुड्याची वेळ होते. मुहूर्त येतो आणि मग साखरपुड्याच्या सोहळ्याला सुरुवात होते. एक बाई तेथे रिंग्स घेऊन येते. सखी हातात रिंग पकडते आणि कान्हाला हात पुढे करायला सांगते. ती कान्हाच्या बोटामध्ये रिंग घालू लागते. सरकारला खूप आनंद होतो की शेवटी ज्या क्षणाचा तिने इतक्या दिवसांपासून वाट पाहिली होती तो क्षण आलाय. सखी आणि कान्हाचा साखरपुडा होतोय. सखी कान्हाच्या बोटात एंगेजमेंट रिंग घालतीये. कान्हाला आणि सखीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. सखीला आठवतं तिची आणि कान्हाची पहिली भेट कशी झाली होती. कान्हाने तिच्या डोक्यात मंडप पडण्यापासून वाचवला होता, तिचा जीव वाचवला होता. त्यानंतर जेव्हा सरकारने हाताची नस कापून घेतली होती, कान्हाने तिला लवकर घरी पोहोचवलं होतं. दिवाळीच्या वेळेस सखी जेव्हा पडत होती, कान्हाने तिला वाचवलं होतं, तिला हवेत झेललं होतं. आणि दुकानातसुद्धा साडी नेसताना जेव्हा सखी पडणार तेव्हा कान्हानेच तिला सावरलं होतं. सरकार तिच्या थोबाडीत मारायला लागली तेव्हा कान्हानेच तिला वाचवलं होतं. हे सगळं सखीला आठवत असतं आणि ती विचारात गुंग होऊन गेलेली असते. कान्हाला हे समजतं आणि कान्हा चुटकी वाजून तिला भानावर आणतो. सखी ही भानावर येते. कान्हा हसू लागतो. त्यानंतर सखी ही कान्हाच्या बोटामध्ये अंगठी घालणार, त्याच वेळेस सरकारचा मोबाईल वाजतो आणि सरकारचे गुंड तिला सांगतात की तुम्ही काल कोठडीमध्ये ज्या व्यक्तीला डांबून ठेवलंय ती व्यक्ती इथून पळून गेलीये. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती जोरात ओरडते, हे कसं शक्य आहे? आणि त्याच वेळेस सखी कान्हाच्या बोटात अंगठी घालणार असते, ती थांबते आणि अंगठी बाजूला ताटात ठेवून देते. ती सरकारला विचारते, आई काय झालंय?
तर सरकार परशुरामला सांगते, मला एक खूप महत्त्वाचं काम आलंय, मी जाणार आहे, तू येथे थांब आणि या साखरपुड्याची सगळी व्यवस्था कर, या दोघांचा साखरपुडा लवकर करून दे, असं म्हणून सरकार जाऊ लागते. तर सखी तिला थांबवते आणि म्हणते, आई तू हे काय करतेस? माझी एकच इच्छा होती की तू माझ्या साखरपुड्याला हजर राहावं आणि आता तू सुद्धा हा साखरपुडा सोडून चाललीये, तू नाही तर हा साखरपुडा नाही. चाळीतील सगळी माणसं मोबाईलने व्हिडिओ शूटिंग करत असतात, त्यामुळे सरकार सखीशी प्रेमाने बोलते, बाळा मला एक खूप महत्वाचं काम आलंय, मी नाही थांबू शकत, मला जावंच लागेल. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सखी सरकारची विनवणी करू लागते आणि चक्क तिचे पाय पकडते आणि म्हणते, नाही आई, तू माझा साखरपुडा सोडून नाही जायचं, तू नाहीस तर साखरपुडा नाही, मी या साखरपुडा नाही करणार. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तू माझ्या साखरपुड्याला हजर राहावं, माझ्या आईने माझ्या साखरपुड्यात नेहमी माझ्या पाठीशी राहावं. सरकार सखीच्या जवळ येते आणि तिच्या कानाजवळ म्हणते, एकही दिवस ड्रामा केल्याशिवाय तुझा वेळ जात नाही का? सांगितलं ना तुला, मला खूप महत्वाचं काम आलंय आणि तुझा साखरपुडा माझ्यासाठी तेवढा महत्वाचा नाहीये, मला जावंच लागेल आणि गपचूप हा साखरपुडा करायचा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. सखीला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. इकडे सरकार आपल्या कालकोठरीत येते आणि गुंडांच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि म्हणते, अशी कशी पळून गेली ती? तुम्ही काय इथे जेवण करत बसला होता का? तुम्हाला इथे कशाला ठेवलंय? तर ही माणसं म्हणतात, आम्ही कालकोठडीच्या बाहेरच उभं होतो, पण त्या व्यक्तीला आम्ही इथून जाताना पाहिलंच नाही, आतमध्ये येऊन पाहिलं तर ती गायब झाली होती, कोठे गेली देवाला माहीत. सरकार म्हणते, मला ते नाही सांगायचं, लवकरात लवकर तिला शोधून आणून परत येथे डांबून ठेवायचं, नाहीतर मी तुमच्या दोघांचा जीव घेईल, निघा इथून. हे दोन गुंड तेजस्वीला शोधायला जातात. सरकार विचार करू लागते, ही बाई जर बाहेरून नाही गेली तर मग अचानक कशी काय गायब झाली? तेवढ्यात सरकारला मुंग्या चावू लागतात, त्यामुळे सरकार ही बाजूला जाते. तिला या मुंग्या कोठून आल्यात ते शोधायचं असतं. ती ते पाहते तर तिला एक दरवाजा दिसतो. हा दरवाजा उघडा असतो. ती दरवाजा उघडते तर या दरवाजाला मोठं भगदाड पडलेलं असतं. तेव्हा सरकारला समजतं की तेजस्विनी सखीची खरी आई या भगदाडातूनच पळून गेलीये आणि काही झालं तरी तिला पकडून आणावं लागेल, तिला सखीपर्यंत पोहोचता कामा नये असाच विचार सरकार करू लागते. तर इकडे तेजस्विनी म्हणजेच सखीची खरी आई, जिला सरकारने त्या कालकोठडीमध्ये डांबून ठेवलंय, ती बाहेर पडलेली असते. साईबाबांची एक पालखी रस्त्याने जात असते, ती या पालखीमध्ये सामील होते. सरकारचे गुंड तिच्या पाठीशी असतात. आकाशामध्ये विजांचा कडकडाट होत असतो, ढगांचा गडगडाट होत असतो. मागील अनेक वर्षात जे नाही घडले ते आज घडणार असतं. सखीची खरी आई घराबाहेर पडलेली असते, काल कोठडीतून बाहेर पडलेली असते आणि सखीकडे ती जात असते. साईबाबांचाही तिला आशीर्वाद असतो. तर इकडे सखी रडत असते, खूप दुःखी असते. कान्हा तिला म्हणतो, सखी मॅडम, मला तुमचं दुःख समजतंय, पण आता आपण काय करू शकतो? आपण साखरपुडा करून घेऊया.
सखी त्याच्यावर ओरडून म्हणते, तुला माझं दुःख समजणार का? तुला माझं दुःख कधीच समजू शकत नाही. जर तुला माझं दुःख समजलं असतं ना तर तू सुद्धा माझ्या आईला थांबवलं असतं. तेव्हा तर तू काहीच बोलला नाही आणि आता मला दुःख समजतंय अशा बाता करतोय. माझी आई नाही तर हा साखरपुडा नाही. परशुराम सखीला समजवण्याचा प्रयत्न करतो. सखी, हा साखरपुडा करून घे. साखरपुडा करणं खूप महत्वाचं आहे. सरकारने मला इथली सगळी व्यवस्था पाहायला लावली आहे. साखरपुडा उरकून घ्यायला सांगितलाय. सखी रडू लागते आणि म्हणते, नाही, हा साखरपुडा मी करणार नाही. माझी आई नाही तर साखरपुडा नाही. त्यामुळे सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कान्हा खूप दुःखी होतो आणि तेथून बाजूला जातो. सरकारची माणसं सरकारला फोन करून सांगतात, ती बाई आम्हाला कुठेच सापडत नाहीये. सरकार चिडून म्हणते, हे उत्तर मला अपेक्षित नाहीये. तिला लवकरात लवकर शोधून काढा, नाहीतर तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागेल. आणि ही माणसं त्या तेजस्विनीला शोधू लागतात आणि त्याच वेळेस तेजस्विनी धावत पळत त्यांच्या समोर येते. गुंड तिच्या मागे धावू लागतात. तेजस्विनी तेथून पळून जाते. कान्हा सरकारला कॉल करतो आणि विचारतो, कोठे आहेत तुम्ही? सरकार चिडून विचारते, तू कोण आहेस मला हा प्रश्न विचारणारा? कान्हा म्हणतो, मी कुणी नाहीये, पण येथे बीबी सरकार रडत बसलीये. ती साखरपुडा नाही करायचं म्हणते. तुम्ही लवकरात लवकर या. सरकारला राग येतो आणि ती चिडून म्हणते, तिला काही अक्कल आहे का? इकडे काय घडलंय याचा अंदाज तरी आहे का तिला? आणि ती रडत बसलीये, मूर्ख मुलगी. कान्हा विचारतो, असं काय घडलंय? सरकार त्याला काही उत्तर न देता फोन कट करते आणि आकाशात पाहते तर ढगांचा कडकडाट, विजांचा गडगडाट होत असतो. त्यामुळे आज नेमकं हे काय घडतंय हे सरकारला कळत नाही. तर कान्हा सुद्धा विचारात पडतो की सरकार अशी अचानक का निघून गेली, नेमकं काय घडलं असेल? तर सखी साईबाबांच्या मंदिरात येते आणि जोरजोरात घंटा वाजू लागते. ती साईबाबाला म्हणते, आजपर्यंत मी तुमच्याकडे फक्त एकच मागितलंय की मला माझी आई हवीये. मला अशी आई नकोय जी स्वतःच्या मुलाच्या साखरपुड्यातून निघून जाते. अशी सरकार मला नकोय. मला माझी आई हवीये जी प्रेमाने माझ्या डोक्यावर हात ठेवेल, माझ्यावर माया करेल, नेहमी माझ्या बरोबर राहील. साईबाबा, मला माझी आई द्या, मला माझी आई हवीये, असं म्हणून सखी आक्रोश करत असते. साईबाबांना विनवणी करत असते, आपला आईचा हक्क मागत असते, आपल्या हक्काची माया मागत असते. आणि त्याच वेळेस साईबाबांची पालखी या सखी सदन चाळीजवळून जात असते आणि या सरकारच्या गुंडांपासून वाचण्यासाठी सखीची खरी आई तेजस्विनी या पालखीमध्ये शिरते. तेथील एक मशाल हातात घेते आणि या पालखीतील लोकांबरोबरच पालखीमध्ये चालू लागते. ती सरकारच्या गुंडांना चकवा देते. सरकारचे गुंड दुसरीकडे शोधायला निघून जातात. तर सखी ही साईबाबांना म्हणते, आजपर्यंत आई हा शब्द जरी उच्चारला ना तरी माझ्या हातावर शहारे येतात, पण सरकार समोर आली की त्याचे काटे का बनतात?
सरकार माझ्याशी असं का वागते? ती खरंच माझी आई आहे का? जर आई अशी असेल ना तर मला सरकार माझी आई नकोय, मला माझी खरी आई हवी आहे. मला माझ्यावर माया करणारी, प्रेम करणारी जी आई लहानपणी माझ्या बरोबर होती ना, ती आई मला परत कर, असा आक्रोश सखी साईबाबांसमोर करत असते आणि घंटी वाजवतच असते. आणि त्याच वेळेस सखीची खरी आई तेजस्विनी या साईबाबांच्या पालखीबरोबर मंदिराजवळ येते, सखी सदन चाळीमध्ये येते. कान्हा हा सखीला पाहतो. सखीचा हा आक्रोश पाहून, तिची साईबाबांना विनवणी पाहून तो सुद्धा खूप दुःखी होतो, त्यालाही वाईट वाटतं. आणि ही साईबाबांची पालखी साईबाबांच्या मंदिराजवळ सखी सदन चाळीजवळ येते. सखी या पालखीलाच पाहत असते. दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, एवढी दुःखी होऊ नको, सरकारला नक्कीच काहीतरी काम आलं असेल आणि तू साईबाबांना विनवणी केली आहे ना, त्यांना मागणं मागितलंय ना, ते तुला कधीच नाराज करणार नाही, तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करतील. त्याच वेळेस सखी या पालखीजवळ जाते तर एक लहान मुलाची आणि तिची धडक होते. या लहान मुलाच्या हातामध्ये साईबाबांचं नाव लिहिलेल्या डोक्याच्या पट्ट्या असतात, त्या खाली पडतात. सखी या मुलाला या पट्ट्या उचलण्यासाठी मदत करत असते, तर एक पट्टी ही हवेने दूर उडून जाते. सखी ते पकडण्यासाठी पुढे पुढे जाते आणि त्याच वेळेस ती चक्क तेजस्विनीजवळ पोहोचते आणि ही पट्टी उचलत असताना ती तेजस्विनीच्या पायाला स्पर्श करते. पण तेजस्विनीलाही माहीत नसतं की ही सखी तिचीच मुलगी आहे आणि सखीलाही माहीत नसतं की ही आपली आई तेजस्विनी आहे, कारण तिच्या डोक्यावर ही चादर असते. सखी तिच्या पायाला हात लावते आणि नमस्कार करते आणि तेजस्विनी चक्क सखीच्या डोक्यावर हात ठेवते, तिला आशीर्वाद देते आणि सखीला हा स्पर्श समजतो की हा तर माझ्या आईचा स्पर्श आहे. तिला खूप समाधान मिळतं आणि आपल्या आईचा स्पर्श झाला म्हणून तिला आश्चर्य सुद्धा वाटतं आणि ती तेजस्विनीकडे पाहते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी दाभाडे मावशीला सांगणार की आज इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा मला असं वाटलं की माझ्या आईचा स्पर्श मला झाला आणि पहिल्यांदाच मला असं वाटतंय. त्यामुळे दाभाडे मावशीला सुद्धा आश्चर्य वाटणार. सरकारचे गुंड हे तेजस्विनीला पकडून नेत असतील आणि त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचणार आणि या गुंडांची धुलाई करणार, तो तेजस्विनीला वाचवणार. पण त्याच वेळेस सरकार तेथे गाडीत पोहोचेल आणि तेजस्विनीला गाडीत ओढून तेथून निघून जाईल आणि म्हणेल की सरकारच्या जाळातून तू कधीच बाहेर निघू शकणार नाही. तेजस्विनी सरकारला विनवणी करेल की मला माझ्या मुलीला भेटायचंय, पण सरकार त्यासाठी नकार देईल. मग आता सरकार, सखी, तेजस्विनी आणि कान्हा या तिघांच्या, या चौघांच्या गोष्टीत पुढे काय घडेल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.